गावदेवी सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होणार आहे. या निमित्ताने देवीच्या दर्शनार्थ संपूर्ण ठाणे जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने भाविक येत असतात. मंदिर परिसर सजवण्यात येतो, त्याचप्रमाणे मंदिराला एक वेगळीच झळाळी या निमित्ताने प्राप्त होत असते. विविध धार्मिक कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात येतं. यंदा सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातनं या ठिकाणी दर्शनार्थ भाविक येत असतात आणि आदिशक्तीचं दर्शन घेत असतात, असं श्री दिलीप पाटील यांनी सांगितलं.
नवरात्र उत्सव गावदेवी सेवा मंडळ म्हणजे चिखलादेवी मंदिराचा गावदेवी उत्सव हा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. कुठल्या दरवर्षीप्रमाणे आम्ही दसऱ्यापर्यंत घटस्थापना करतो आणि घटस्थापनेच्या याच्याप्रमाणे आणि यावेळेला जरा सकाळी मुहूर्त लवकर असल्यामुळे 9 वाजता देवीची स्थापना होणार आहे मंदिरामध्ये. आणि मग त्याच्यानंतर दोन्ही टाईम देवीची आरती व म्हणजे नवदुर्गेची पण आरती आणि तिकडे गावदेवीची चिखलादेवीची सुद्धा आरती होते. आणि दरवेळेला नवीन नवीन लोकांना आम्ही आरतीसाठी हे हे करतो. दरवर्षी लोकांना नवीन नवीन लोकांना आम्ही ते त्याची संधी देतो आणि त्याप्रमाणे लोक त्याचं हे करतात. आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा दररोज गावदेवी मंदिरामध्ये भजन मंडळी असते, सायंकाळी भजनाचा कार्यक्रम असतो. त्याचप्रमाणे शेवटच्या म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आमच्या गावातल्या काही घटस्थापनेच्या एक दिवस अगोदर आमच्या गावातल्या महिला वर्ग आपले पारंपरिक नृत्य करून हा उत्सव आम्ही साजरा करतो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.